हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Koyansh Creation. तर तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, कारण मागच्या व्हिडिओमध्ये त्याचं अनबॉक्सिंग केलं होतं, तर त्याच त्याच वस्तूविषयी बोलायचं आहे.
मिमी मिमी बस
काय असं ठेवू? बरं बस.
बस बस.
तर अनबॉक्सिंग मागच्या व्हिडिओमध्ये केलं असं म्हणताही येणार नाही, कारण <laughs> निवी दिदीच्या बाबांच्या ऑफिसला मी म्हणजे ॲड्रेस दिला होता त्या वस्तूसाठी की तिथे डिलिव्हर व्हावं म्हणून. तर तिथे त्यांनी रिसीव केलं आणि लगेच त्यांनी अनबॉक्सिंग केली. म्हणजे कसं, म्हणजे काय वस्तू आली बा असं बघायला त्यांनी तिकडेच उघडून वगैरे बघितलं. तर त्यामुळे तसं म्हणताही नाही येणार की अनबॉक्सिंग वगैरे केलं मागच्या व्हिडिओमध्ये म्हणून. तर ते आणलं होतं त्यांनी, म्हणजे काल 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 नाही, परवाला आणलं त्यांनी. तर त्याविषयीच थोडं त्याचे रिव्ह्यू द्यायचे आहे, कारण मी काल त्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल तुम्हाला थोडी माहिती देते. तर हे बघा, फ्रंट कॅमेऱ्याने बरोबर समजत नाही आहे. <laughs> निवी दीदीला आवडत नाही आहे की तिच्यासमोर हे असं म्हणजे दाखवायचं वगैरे, आणि थोडं जमेना असं झालं आहे असं दाखवायला, कारण निवी दीदीला बाजूला बसायचं पण नाही आहे ना, हो की नाही?
आपली सुसू.
हो शुशू, हा हिला कळलं कशाचं आहे ते. तर drysheet म्हणजे खूप जणांना प्रश्न पडलेला असेल की कशाचा आहे म्हणून. तर माझे जे व्हिडिओ बघणारे आई असतील, म्हणजे मदर्स जे छोट्या मुलांचे असतील, त्यांना कळलं असेलच की बेडवर टाकायचं drysheet म्हणजे काय असतं. तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, दिसत असेल तुम्हाला. थांब ना बाबा, हे आपल्याला दाखवायचं आहे सर्वांना, तुझ्यासाठी काय बोलावलं ते दाखवायचं आहे. चल उठ उठ बाबा, मी दाखवते. ओके, उभी राहा तू, दाखवते मी. हे बघा, इकडे बाजूला बस माझ्या इकडे, तुझी पण फोटो काढते, व्हिडिओ काढते. हे बघा, तर हे असं आलेलं आहे drysheet असं आहे. तसं वरून हे छान असं सॉफ्ट आहे. आणि वेटची जर गोष्ट केली तर वेट पण असं लाईट वेट आहे, काही असं जड वाटत नाही. आणि सॉफ्ट, खूप असं सॉफ्ट वगैरे आहे असं, आणि गरम पण होत नाही. तर जसं की मी तुम्हाला दाखवलं drysheet, जे की मी लार्ज साईजमध्ये बोलावलेलं होतं, तर जसं म्हणजे दाखवलेलं होतं त्याच प्रकारचं म्हणजे तसंच सेम आलेलं आहे. पण म्हणजे माझं असं मत होतं, म्हणजे मला असं वाटत होतं बोलवायच्या वेळेला की बेडवर टाकल्यावर ते घसरणार वगैरे नाही असं वाटत होतं. पण रात्री मी त्याचं म्हणजे वापर केला तर कळलं की बेडवर ते म्हणजे एकसारखं राहत नाही, खूपदा ते घसरून जातं इकडे तिकडे. तर त्याला खूपदा असं व्यवस्थित असं हातरून ठेवावं लागतं. तर ते एक थोडं म्हणजे हे वाटलं मला या बाबतीत. तर बाकी काही नाही, बाकी दुसरं काही म्हणजे हे नाही आहे. त्याचं म्हणजे असं वरचं जे फॅब्रिक वगैरे आहे ते असं सॉफ्ट म्हणजे खूप असं सॉफ्ट आहे, असं इचिंग वगैरे काही हे नाही. आणि त्यावर असं पाणी जरी तुम्ही असं टाकलं तर ते असं शोषून घेतं लवकर आणि असं काही ओलावा खूप असं वाटत नाही. तर त्या बाबतीत थोडं मला म्हणजे बरं वाटलं. आणि हे बघ, नेवी दीदीला. काय करते? <laughs> तसं नसते करायचं बाबा. तर फक्त हेच दाखवायचं होतं, बाकी काही नाही. आणि याचं थोडं रिव्ह्यू द्यायचं होतं की कसं आहे म्हणून, कारण मी म्हणजे वापरायला जास्त दिवस नाही झाले, फक्त एकच दिवस वापरलेला आहे, कारण परवाला मला हे रिसीव्ह झालेलं आहे त्यामुळे.